नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी काळ्या चण्याची ग्रेव्हीची भाजी शेअर करणार आहेत. रस्सा भाजी आज आपण बनवणार आहोत. ही भाजी खायलाही खूप टेस्टी लागते आणि करायलाही वेळ कमी लागतो. भरपूर सारं लाल हरभऱ्यामध्ये प्रोटीन्स असतं. कोणी कोणी याला काळे चणे असेही म्हणतात, तसेच गावठी हरभराही या चण्यांना म्हटलं जातं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी लाल चणे घेतले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आहे. मी चणे हे रात्रीच भिजत घातले होते. सकाळी मी ते पाण्यातून काढून घेतले आहे आणि ते आता कुकरला बॉईल करून घेत आहे. कुकरला आपल्याला साधारण 1 ते 1.5 ग्लास यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. चणे बुडून वर थोडंसं पाणी राहील इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. तसेच आपल्याला अर्धा चमचा मीठही घालायचं आहे, जेणेकरून चण्यांमध्ये मीठ हे उतरले जाईल आणि चणे खायला टेस्टी लागतील. हे आपण व्यवस्थित हलवून घेऊ आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ. चणे मऊ शिजतील इतपत आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकर आपला थंड झाला आहे. आपले चणे बॉईल झाले आहे का नाही हे आपण बघून घेऊ. मऊ असे चणे शिजले गेले आहे. आता आपण भाजीला लागणारा मसाला पाहून घेऊ. यासाठी मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहे. कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त लालही आपल्याला कांदा भाजायचा नाही. कांद्याचा कच्चापणा मोडेल इतपत आपल्याला कांदा भाजायचा आहे. कांदा आपला थोडासा भाजून झाला आहे. कांदा मी तव्यावरच ठेवलेला आहे आणि साईडला खोबरंही भाजून घेत आहे. खोबरंही आपल्याला जास्त ब्राऊन करायचं नाही. रंग बदलेल इतपत खोबरं आपल्याला भाजायचं आहे. आपले कांदा आणि खोबरं हे व्यवस्थित भाजलं आहे. आता आपण ते काढून घेऊ. मिक्सरला मी कांदा खोबरं घालून घेतलं आहे. यामध्ये मी आलं घालत आहे, तसेच लसूण, टोमॅटो, एक मोठा टोमॅटो यामध्ये मी घालणार आहे. यामध्ये मी कोथिंबीरीच्या काड्या घालत आहे. कवळ्या काड्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. काड्यांमध्येही भरपूर असं जीवनसत्व असतं. हे सर्व आपण बारीक पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल घालून घेतलं आहे आणि मसाला यामध्ये घालून घेत आहे. मसाला हा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. जवळजवळ 5 ते 7 मिनिटं आपल्याला मसाला परतवण्यासाठी लागतात. मसाला तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढी तुमची भाजी खायलाही टेस्टी लागते आणि भाजीला रंगही छान येतो.
5 ते 7 मिनिटांनंतर आपला मसाला हा व्यवस्थित परतला गेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेऊ. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, धना जिरा पावडर आणि 1 चमचा मी या ठिकाणी चिकन मसाला घातलेला आहे. हे मसाले घालून आपण मसाला हा व्यवस्थित परतवून घेऊ. हवं तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीही घालू शकता. चण्याचंच पाणी आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आहे आणि मसाला परतवायचा आहे, जेणेकरून तो जळणार नाहीत. बॉईल चणे यामध्ये मी घालून घेतले आहे, तेही आपल्याला मसाल्यात परतवून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटं आपल्याला मसाल्यामध्ये चणे व्यवस्थित परतवायचे आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, बॉईल करतानाही आपण मीठ घातलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला प्रमाणातच मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले चण्यामध्ये छान मुरले पाहिजे यासाठी आपण यावर 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. अशी वाफ काढून घेतल्याने आपले मसाले हे छान असे मसाल्यात मुरल्या जातात, त्याच्याने भाजी ही खायला टेस्टी बनते. बघा, आपले मसाले हे मस्त असे चण्यामध्ये मुरल्या गेलेले आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला चण्याचं जे बॉईल पाणी आहे तेच आपल्याला वापरायचं आहे आणि पाणी जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त पातळ करायची आहे तर तुम्ही वरनं गरम पाणीही करून घालू शकता आणि तुम्हाला हवी तशी ग्रेव्ही बनवू शकता. या ठिकाणी मी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशा प्रकारे ग्रेव्ही करणार आहेत. व्यवस्थित सगळे मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत आणि भाजीला एक दणदणून उकळी काढून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटं भाजी अशी खळखळून आपली उकळल्या गेली पाहिजे, जेणेकरून सगळे मसाले एकजीव होतील आणि भाजीचा रस्सा हा खूप टेस्टी बनेल. एक उकळी काढून घेऊ. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊ. बघा किती छान अशी भाजीला उकळी फुटलेली आहे. तेलही आपलं साईडला तर गेलेलं आहे. मस्त असा थंड झाल्यावर भाजीवर मस्त असा तेलाचा तवंग येतो. आपली भाजी ही उकळून तयार झालेली आहे.
आता तुम्ही गॅस बंद करून झाकण ठेवून देऊ शकता आणि 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण खोलून पाहू शकता. मस्त असा तेलाचा तवंग हा वरती येतो. यावर मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि झाकण ठेवून गॅस बंद केलेला आहे. बघा किती छान असं तेलाचा तवंग आलेला आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते, भाताबरोबरही खूप छान लागते. तसेच तुम्ही भाकरीबरोबरही भाजी खाऊ शकता. करायला वेळही जास्त लागत नाही, अगदी झटपट होते. तसेच टिफिनला देण्यासाठी ही भाजी आपल्याला बनवता येईल. मस्त अशी आपली ग्रेव्हीची भाजी ही तयार झालेली आहे. याला आपण काळ्या चण्याची उसळही म्हणू शकतो. बघा किती छान असा घरामध्ये पूर्ण सुगंध दरवळत आहे. वासाने सुवासानेच खावाशी वाटणारी ही भाजी आहे. करायला वेळही लागत नाही. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.